नमस्कार मंडळी, मी धनश्री जाधव, तुमचं माझी यूट्यूब फॅमिली या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत भोगीची भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. लसूण, आल्याचा तुकडा, शेंगदाणे, वाटाणे, हिरवा हरभरा, वालाच्या शेंगा, वालाच्या शेंगाचे दाणे, टोमॅटो, कोथिंबीर, गाजर, बटाटा आणि वांगी. आणि त्या ह्या भाजीसाठी लागणाऱ्या वाटणासाठी आपण तीळ भाजून घेतलेले आहेत, थोडासा कांदा, शेंगदाणे पण भाजून घेतलेले आहेत आणि खोबरं. चला तर मग आता आपण हे वाटण तयार करून घेऊया. आता आपण हे सर्व मिक्सरमध्ये छान वाटून घेऊया. थोडंसं पाणी टाकून ग्राइंड करून घेऊया. थोडंसं पाणी. हे आपलं वाटण तयार आहे. आता आपण लसूण अद्रक वाटून घेऊया. कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपण त्यामध्ये मोहरी, जिरे टाकून घेऊया आणि ते छान तडतडल्यानंतर त्यामध्ये आता आपण कढीपत्ता टाकूया. कढीपत्ताही छान तडतडल्यानंतर त्यामध्ये आता आपण अद्रक लसूण टाकून घेऊया. त्यानंतर आता या आपण यामध्ये धने पावडर, हा सब्जी मसाला, हा सब्जी मसाला, Kitchenking masala, लाल तिखट आणि काळा मसाला टाकून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये जे वाटण तयार केलेलं होतं ते टाकून घेऊया. आणि हे वाटण दोन ते तीन मिनिट छान शिजून घेऊया. मगच यामध्ये आपण दुसऱ्या भाज्या मिक्स करूया. ह्या वाटणाला छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं.
आता आपल्या वाटणाला छान तेल सुटलेलं आहे. आता त्यामध्ये आपण एक एक करून सगळ्या भाज्या टाकून घेऊया. गॅसची फ्लेम हे एकदम लो करून त्यामध्ये सगळ्या भाज्या मिक्स करून घ्यायचं. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकून शिजवून घेऊया. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकून मंद आचेवर छान शिजवून घेऊया. अशा प्रकारे आपली भोगीची भाजी तयार आहे. या तुम्हीही सर्वजण खायला. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.